Hey guys, good morning. So guys, रात्री काय झालं होतं माहिती आहे का? रोहिणी ताईला बरं नाही वाटत होतं, तिला कणकण आली होती आणि तिला थंडी पण खूप लागत होती. सो तिला म्हटलं आता आराम करतो. ती बारा वाजता येणार ऑफिसला. तिला सांगितलं आहे, तुला बरं वाटत असेल तेव्हाच ये म्हटलं ऑफिसला, नाहीतर असं येऊ नको बोलली. ती बोलली की हा ठीक आहे. सो मी आता ऑफिसला नाही तो काहीच नाश्ता काहीच नाही केला काहीच मी. एक ॲपल खाल्ला आहे फक्त मी आणि सिलेंडर इथं काढून ठेवला आहे. सो आमचा सिलेंडर संपला आहे, सो त्यामुळे. चल रोहिणी ताई, जाऊ का का झोपू नाही वाटते, झोपू दे. चला गाईज, मी जातो आता, निघतो ऑफिससाठी. फक्त सहा मिनटं बाकी आहे गाईज ऑफिसला जायला. मी चिप्स घेतले आहे आणि आलू भुजिया घेतला आहे, बॅगमध्ये टाकतो. फ्लोअरवर अलाउड आहे खाणं, मी घेऊन जातो म्हटलं. नाश्ता तर केला नाही तर मी. गाईज, लिफ्टला लावली आहे मी स्कूटी. सो जातो मी तुम्हाला टी ब्रेकला भेटतो गाईज. दोन मिनटं बाकी आहे आता, जातो. पोचलोय ऑफिसला. हे गाईस, फ्लोअरवर आहे, काम करताय मी. हेडसेट. ए सचिननं काय आणलाय? भेंडीची भाजी आणली आहे. मी वरण भात घेतलाय आणि भारती मॅडमनं काय आणलाय? भारती मॅडमचा उपवास आहे ना. चला गाईज, जेवण करतो आपण. आणि नवीन फोन घेतलाय सचिनला, तुमचा नंतर सांगतो तुम्हाला मी. सध्या जेवण करू आपण. आणि सिलेंडरवाला सकाळी पण आला पण नाही. काय माहित कधी आहे. पन्नास रुपयाचा. बघा गाईस, सचिननं न्यू फोन घेतलाय, मोटरोला घेतलाय.
ये भी हो गया एक.
तुझा जुना आहे ना तो?
चलो जाते हैं.
चलो जेवायला. जेवण झाला, परत कामाला जायचं. बाजारी आहे का?
हे गाईज, ऑफिस झालं आहे माझं आणि ताईला फोन केला होता. ताईची बॉडी खूप पेन करत आहे. सो मी म्हटलं लवकर येतो म्हटलं, थांब. सो मी ताईकडे जातो आता, जातो आम्ही घरी. ऑफिस तर झालं आहे. मंथ एंड होता आज तीस सप्टेंबर. गाईज, ताई आली आहे बघा, तिचं पूर्ण तोंडच उतरलं आहे, तर तिला बरं नाही वाटत आहे इथं. गाईज, रोहिणी ताईला हॉस्पिटलला आलो होतो. सो आता मेडिसिन वगैरे घेतो. तिचं झालं आहे हॉस्पिटल चेक केलं आहे तिला, मेडिसिन घेतो आणि जातो घरी. गाईज, घरी आलो आहे, ताईला आणलं आहे घरी. ते शेजारचे काकू आहे त्यांच्या इथे गेले आणि यार सिलेंडरवाला पण नाही आला आहे गाईज. जेवणाचे पण वांदे आहे, ताईला पण बरं नाही. ताई बोलली की मला घरी सोड, मग त्यानंतर जेवणाचं आहे. सो गाईज, मी फ्रेश होतो आणि मला पिण्याचं पाणी पण आणायचं आहे, सिलेंडर पण नाही आहे. पनीर हंडी ऑर्डर केली होती मी इंडियन स्पायसीमधून आणि खांदवे फॉर्ममध्ये गेलो होतो मी चपात्या आणण्यासाठी. तिथं होते तंदुरी रोटी वगैरे होते, चपात्या अवेलेबल नव्हते इंडियन स्पायसीमध्ये. सो मी इथून घेतले चार चपात्या, जातो घरी. काय या खांदवेच्या बाजूलाच आहे इंडियन स्पायसी. गाईस, केळे पण घेतले, केळे पण पाहिजे होते. गाईस, फक्त पिण्याचं बाकी बाकी होतं, सो ते घेऊन जातो घरी.
जीवन के यही चार दिना, धन दौलत बिना.
काय
पप्पा बोलते.
करतो, आराम कर. हा पप्पा, हो मी जेवलोय ना, अर्धीच चपाती खाल्ली. जाऊ द्या, जेवढं लागते खाऊ द्या तिला. ती बोलली फ्रुट्स वगैरे नको आणू बोलले, केळी घेऊन आलो मी माझ्यासाठी. नाही आता जेवतो जेवतो, जेवण झाल्यावर फोन करतो मी. हा आहे ना, हां ते हां मम्मी बसू दे ना आता, बसायचंच आहे. हां बसायचंच आहे. हां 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 ठीक आहे
लाईट बंद करून दे.
ठीक आहे. हां हो हो देतो लक्ष. करतो आराम. सत्यमाला फोन करशील एक एक मिनटं बोल त्याच्याशी. Good night, झोप, आराम कर.
Good night. Light बंद करून दे.
गाईस, ताईनं फक्त अर्धी चपाती खाल्ली आणि थोडीशी भाजी खाल्ली आहे आणि भाजी बघा किती उरली आहे गाईस. आता मी जेवतो, मला खूप भूक लागली आहे. ताई तर आराम करत आहे, कर म्हटलं तो आराम, मी आता जेवतो. लिंबू कुठं आहे?
लिंबू मारून जेवायचं आता मस्त. जेवतो गाईज मी आता. हे गाईज, माझं जेवण झालं आहे. सो मी आता ताईवर लक्ष देतो गाईज. आणि रात्री मला साडेतीन वाजता उठ उठवलं होतं गाईज तिनं, तिला बरं वाटत होतं तर तिला मग पॅरासिटामॉल दिला, त्यानंतर मग तिला आराम भेटला. मग तिला दिवसभर आरामच होता. रात्री काय माहिती काय झालं तिला, खूप जास्त कणकण आली. मग परत आता दवाखान्यात घेऊन गेलो तिला, आता पण घेतलं तिनं मेडिसिन. तिच्यावर लक्ष देतो गाईस. आणि ग्रुपमध्ये मेसेज आला की उद्या वर्किंग आहे म्हणून. असं मला ऐकण्यात आलं होतं की उद्या पण सुट्टी राहणार म्हणून, एक ऑक्टोंबरची, दोन ऑक्टोंबरची तर राहणारच दसऱ्याची, पण एक ऑक्टोंबर एक ऑक्टोंबरची पण राहणार असे बोलले होते. I don't know राहणार की नाही राहणार, नाही आहे बोलले. तर उद्या माझं वर्किंग राहणार आणि तो म्हणते आता आराम करता, याच्यावर लक्ष देतो. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुमचं प्रेम असंच राहू द्या. उद्या ताईला ऑफिसला नाही जाऊ दिला, <laughs> नाही तर ती आहे हिरो बनून जाते, नाही मला बरं वाटत आहे, मला जायचं आहे, तेच तिला म्हणतो घरी राहण्यासाठी. सो मित्रांनो चला, गुड नाईट अँड बाय.